कवयित्री इंदिरा संत यांची प्रचंड गाजलेली कविता गवतफुला अतिशय सुंदर अशी कविता आहे. एका गवत फुलाचं, निसर्गाचं, माळ रानावरचं सुंदर वर्णन कवयित्रीने आपल्या कवितेमधून केलेलं आहे. ही कविता लहान मुलांना तर आवडतेच, पण मोठ्यांना सुद्धा आवडते, कारण या कवितेमध्ये निसर्गाचं भरभरून वर्णन केलेलं आहे, तसेच लहान मुलांच्या निरागसतेचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. प्रचंड प्रसिद्ध असणारी ही कविता इयत्ता 6वीच्या वर्गाला मराठी विषयामध्ये अभ्यासक्रमामध्ये सुद्धा या कवितेचा समावेश आहे. अतिशय सुंदर अशी कविता आहे. ही कविता आता आपण बघणार आहोत. कवितेचं नाव आहे गवतफुला रे गवतफुला आणि कवयित्री इंदिरा संत. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतामध्ये झुलता झुलता हसताना. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतामध्ये झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला. पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. बघा, म्हणजे मित्राला विसरून गेला, पतंगाला विसरून गेला, कशामुळे? तर निसर्गाचं भरभरून सौंदर्य बघताना, गवत फुल बघताना तो मुलगा आपल्या मित्रांना सुद्धा विसरून गेला आहे. पुढे याच गवत फुलाचं वर्णन करताना कवयित्री म्हणतात, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती.
रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगोल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला सांगाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या संगे. तुझे घालुनी रंगीत कपडे फूल पाखरा फसवावे. तुझे घालुनी रंगीत कपडे फूल पाखरा फसवावे. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा राहावे, तुझ्या संगती सदा राहावे, विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा.